ते अगं जर याने लोणी चोरी केलं तुझ्या घरातलं तर ते चिकट नाही ना, ते एकदम स्वच्छ आहे. अहो जर मुंगी जर आली पाहण्याकरता की जाऊ लोणी खाण्याकरता, तिला पस्ताव होईल, कुठून आली मायाडी, पस्ताव होईल ना तिला, इतकी स्वच्छ आहे. म्हणजे चोरी केली तुझं म्हणणं बरोबर आहे, पण केली कोणी? म्हणती नंदाची आपुरी आजी चोरी केली.
या पोरे चोरी केली खरे.
आता बोलताना गवळणी देवाशी बोलत असताना कोणत्या भाषेत बोलताय? एकेरी भाषेमध्ये. म्हणती नंदाची पोरे, त्या पोऱ्यानं ही चोरी केली. पोऱ्या कोणाला म्हणताय? विश्व निर्माण केलं अशा जगाच्या मालकाला गवळणी पोऱ्या म्हणतायत. त्या पोऱ्याने ही चोरी केली. आता त्या पोऱ्याने असं म्हणताना जर विचार केला, त्या गवळणी देवाशी बोलत असताना त्यांनी कसं बोललं पाहिजे? एकेरी भाषेत. देव आहे ना तो, देवाशी कसं बोललं पाहिजे? एकेरी भाषेत नाही अजिबात. पण त्या एकेरी भाषेत जरी बोलत असले आपण त्या अधिकाराने बोलताय. त्या गवळणीचा अधिकार होता महाराज. किती अधिकार होता? लोक म्हणतात ज्यांच्या ध्यानी मनी नित्य काळ हरी, त्यांच्या ध्यानी मनी नित्य काळ हरी, करिता काम काज दृष्टी त्याचे वरी, करिता काम काज दृष्टी त्याचे वरी, बोलता चालता जेविता निरंतरी हो, धन्य भाग्याच्या त्या जन्मल्या संसारी, धन्य भाग्याच्या त्या जन्मल्या संसारी.
हरे वरी करिता कामकाज दृष्टी त्याचे वरी. धन्य भाग्याच्या त्या जन्मल्या संसारी.
त्या धन्य भाग्याचे त्या संसारामध्ये जन्माला येऊन ज्यांच्या ध्यानी मनी नित्य काळ, त्या धन्य भाग्याचे. अशा असणाऱ्या गवळी त्या देवाशी एकेरी भाषेत बोलताय, याला कारण आहे त्या अधिकारी. अधिकाराने देवाशी बोलताय, कोणी अधिकारानेच बोलेल, लक्षात घ्या. समजा तुमचं उदाहरण सांगत माझं सांगतो. समजा मी माझ्या जन्मगावी जाऊ द्या, माझ्या जन्मगावी, माझं जन्मगाव नाही मराठी, मी तिथे जर जाऊ द्या तर तिथले माझ्या वर्गातला मुलगा जर मला भेटू द्या, तो मला महाराज म्हणेल का? महाराज म्हणेल का रे का आला बे? त्याची काय, ज्या ठिकाणी तो माझ्याशी बोलतोय, ज्या अर्थी तो मित्रत्वाच्या भाषेनं माझ्याशी बोलतोय, तो महाराजा भाषेने बोलत नाहीये. त्याचं प्रेम माझ्यावर कोणत्या भाषेत आहे? मित्रत्वाच्या. त्या मित्रत्वाच्या भाषेने तो माझ्याशी बोलतोय. तशा गवळणी देवाशी ज्या बोलताय, देव ह्या म्हणून बोलत नाहीये, देव म्हणून बोलत नाही आणि ते भक्त म्हणून बोलत नाही, तो माझा मुलगा या भाषेने बोलताय, तो माझा सखा आहे या भाषेने बोलताय, तो माझा मित्र आहे, तो माझा सखा आहे, तो माझा पोरगा आहे या भाषेने देवाशी बोलतायत. आणि बोलत असताना देवाशी ज्या भाषेत बोलताय त्याला कारण आहे त्यांचं प्रेम वेगळं आहे. मला त्या प्रेमाच्या भाषेत म्हणतात, काय म्हणतात? म्हणती नंदाची आपुरे आजी चोरी खरे.
चोरी केली खरे.
खरं याचा अर्थ दुसराही होतो, त्यांनी सांगत नाही तुम्हाला. खरं खरं याचा अर्थ दुसरा होतो, त्यांनी सांगत नाही, लपलेलं बरं असते.
महाराज मग या ठिकाणी मग ज्याने नंदी नंदाची या पोरे आधी चोरी केली खरे तया विना नाशे नोहे दुसरी आईसे, असा दुसरा नाश पाडणारा कोणीच नाही, तोच आहे तो नंदाचा पोऱ्या. मग काय करायचं? अवघ्या मिळून गवळणी येती नंदाच्या अंगणी, नंदाच्या अंगणामध्ये आल्या आणि यशोदे पुढे, यशोदे लाडका कान्हाबाई तुझा तुला गोड वाटे, लाडका
तुला तुला गोड वाटे, लाडका कानाबाई तुला तुला गोड वाटे, लाडका कानाबाई तुला तुला गोड वाटे.
याच्या खोडा सांगू किती महीपत्र सिंधू वाटे, याच्या खोड्या सांगू किती महीपत्र सिंधू वाटे,
लाडका कानाबाई तुला तुला गोड वाटे, लाडका कानाबाई तुला तुला गोड वाटे.
लाडका कान्हाबाई तुझा तुला गोड वाटे, याच्या खोड्या सांगू किती महीपत्र सिंधू वाटे. याच्या खोड्या किती सांगाव्या, महीपत्र सिंधू वाटे. अगं पृथ्वीचा कागद केला, कल्पतरूचा बोरू केला आणि समुद्राची शाई केली आणि लिहिण्याकरता साक्षात सरस्वती माता बसवली. मला सरस्वती थकली, बोरू संपला, पृथ्वीचा कागद संपला आणि शाई संपली. अशा त्याच्या खोड्या किती सांगाव्या, महीपत्र सिंधू वाटे, याच्या खोड्या किती सांगाव्या. काय केलं याने, काय केलं विचारू नको, काय नाही केलं विचार. काय केलं ग याने? हा ग एके दिवशी याने केली गंमत, माझ्या पलंगावर सोडला मुंगूस, भर रस्त्यावरी लोक हसती सारी, यशोदेचा खट्याळ कान्हाबाई ग या करीतो कराव काय काय करावं यशोदेचा? अगं याचा एक एक खुळा नाही, याची किती किती खुळ्या सांगाव्या तुला. अगं याने काय केलं, याने माझे कवाड उघडिले, याने माझे शिंके वो तोडिले, दह्या दुधाचे भक्षिले, उलंडिले ताकाचे, एका हाती लोण्याचा कवळू, मुख माचिले अडूमाडू.
दुधाचे भक्षिले ताते
महाराज अशा एक एक खोड्या गवळणी सांगू लागल्या. यशोदा माता, ए खबरदार, माझ्या पोराचं नाव घेतलं, माझा पोरगा तसा आहे का ग? तुझा पोरगा कसा आहे? माझा पोरगा बाळस गुण गुणाचे ठाणे,
गुणाचे खाणे, गुणाचे तारे गे बाळ सगुण गुणाचे तारे. बाळ दिसते गोजिरवाणी, बाळ दिसते गोजिरवाणी. दिसते गोजरवाणी गे बाळ दिसते गोजरवाणी. काय सांगता राणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता राणे गे गोकुळच्या नारी. काय सांगता गाराणी गे गोकुळच्या नारी, काय सांगता गाराणी गे गोकुळच्या नारी.
यशोदा माता म्हणते, अगं बाळ सगुण गुणाची ताणे, बाळ दिसते गोजिरवाणे, काय सांगता गराणे गे गोकुळच्या नारी. काय गराणे सांगतात का तुम्ही? मला माहिती आहे तुम्ही कसे आहे, तुम्ही काही कमी आहे? तुम्ही माझ्या पोराचं नाव घेतात, तुम्ही काही कमी नाही. तुम्ही लपवनियाची गोटी आळ घेता जग देखी, तुमची एवढी चरित खोटी गे गोकुळच्या नारी.
गोटी जगजेठी कोटी गे गोकुळच्या नारी.
तुम्ही लपवनियाचा भवरा आळ घेता शारंग धरा, तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी.
भवरा रंगधरा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी.
असं म्हटल्यावर यशोदा माता ऐकत नव्हती. यशोदा माता उलट त्यांना बोलू लागली. एक म्हणते, काका यशोदा ऐक ना तू, म्हणे अजिबात नाही. मग केव्हा ऐकशील? त्याला खरोखर रंगे हात पकडसाल तेव्हा ऐकेल, मग म्हणेल तुम्हाला मी. देव म्हणतो. एक म्हणते, यशोदे तुझ्या घरी त्याला धरेल तेव्हा येईल, तेव्हा येतो प्रयत्न, नाही तर येतच नाही. देव तुझा घर नंबर लिहा तरी कुठे राहते. आणि महाराज तिने भगवंत तिने विचारच केला होता, आज ज्याची खोडी मी केली आहे तो माझ्या घरी येणारच आहे. आणि तिने रात्रभर देवाचा ध्यास केला, कृष्ण आता येईल, कृष्ण आता येईल. ती ध्यास करत बसली. आणि ध्यास करत असताना सकाळी पहाटे पहाटे तिला झोप लागली आणि पहाटच्या वेळेस देवाने तिच्या घरात प्रवेश केला. घरात गेल्यावर दही, दूध, तूप, लोणी सर्व खाल्लं आणि ताकाला धरला. जग लागली, लाईन डीम झाली आहे. असू द्या, ती बी काय करते, वेळ संपली ना, 11चाच वेळ होती, 11:15 वाजले. असू द्या, जाऊ द्या, 5च मिनिटं लांब होतं भाऊ तुमच्याकडे, जास्त नाही लांब होत. महाराज डेरा फुटला आणि मग सूनबाईला, सासूबाई घरात चोर शिरला, बाई घरात चोर
शिरला बाई घरात चोर शिरला, बाई घरात चोर शिरला. उठा लवकरी,
उठा लवकरी, उठा लवकरी, जीव माझा घाबरला, घरात चोर शिरला, ओ सासूबाई घरात चोर शिरला, घरात चोर शिरला. हे घरात धडपड मी बाई दणकन घरात शिरले होते, घरात होते.
घरात निधले होते, घरात निधले होते.
सुनबाईला जाग आली, सुनबाईला हाक मारली, सासूबाई अरे घरात चोर शिरला, धावत एकदम सासूबाई चमकून उठली, अरे काय झालं, कुठे आहे? देवाला पाहिलं कृष्ण, अरे आज तू आलाच कसा? तिला कुठे माहित, आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडी येले, देव आत ये बाहेर ये. येशू त्या सासूबाई त्याला घट्ट पकडले, कृष्णा केव्हा आला तू घरात, कसा आला? जाऊ दे ना, ह्या घरी जाऊ दे, आई मारे मारे, अरे तुझी आई ऐकत नव्हती, तू चोऱ्या करतो, पकडला गेला आज, आज तुला रंगे हात पकडलाय. भगवंताला सकाळी पहाटेच आणि ओढलं घराच्या बाहेर, हे गवळणींनो, चला आज आपल्या यशोदेकडे मोर्चात घेऊन जायचं आहे. भगवंताला घट्ट हातात पकडलेला आहे आणि देव म्हणतो आता काही खरं नाही, घरी गेली की आई आपल्याला आता बेदम मारते, आता मारत खायचा आईचा, करावं काय? तितक्यात तिचा माणूस आला, कुठे चालला एवढा मोर्चा घेऊन? हा काय आहे? म्हणे आपल्या घरात त्याने चोऱ्या केल्या. अगं करू दे, काय कमी आपल्या घरामध्ये, असू दे, केलं तर सोड त्याला, जास्त बोलला का मागे वा म्हणे, मागे वा. आता भाऊच्या हॉर्सपॉवर कमी होती, हॉर्सपॉवर कमी असली की मागे झाला उगा मुगा. देवाला वाटलं आता काही खरं नाही. तिच्या हाताला घाम आला आणि घाम आल्यावर ती हात अदला बदल करायला लागली. देवाने हळूच हात काढून घेतला आणि तिच्या हातात तिच्या मालकाचा हात देऊन दिला. देव घरी गेल्यावर देवाने व्यवस्थित जे काय पकडलं व्यवस्थित करून घेतलं, चोर बाबांच्या चरणी आणि म्हणतो आई. या ठिकाणी झालेली सेवा आदरणीय परमपूज्य सतपंथ रत्नाचार्य श्री महामंडलेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराज यांच्या चरणावर या ठिकाणी सेवा समर्पित करतो. बाबा या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित झाले आणि मला आशीर्वाद देण्याकरता बाबा या ठिकाणी आलेले आहेत. कारण तुम्हाला 8 दिवसापासून 7 दिवसापासून आशीर्वाद देत आहे ना, मी एकटा राहिलो होतो, वंचित होतो आशीर्वाद घेण्याकरता, तो आज मी या ठिकाणी वंचित राहू नये बाबा मला आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी कार्यक्रमामध्ये आलेत. मला खूप आनंद वाटला, कारण लेकरू कसं आपल्या भागात जन्माला हे आपलं परमभाग्य आहे.
त्यांचं परम भाग्य मला माहिती, म्हणजे आपलं परम भाग्य नक्कीच आहे. जर महात्मा आपल्या भागात जन्माला आहेत, असे महात्मे आपल्याला सहज मिळत नाही महाराज. मी सांगावं यात विशेष नाही, जगाच्या मालकाने वर्णन केलं. बहुनाम जन्मनामांते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ. महात्मा जीवनामध्ये दुर्लभ असतो. आपण किती भाग्यवान आहे. देव म्हणतो दुर्लभ आहे, पण आपण भाग्यवान आहे ना, देवापेक्षा आपण भाग्यवान आहे. असा महात्मा आपल्या भागात. अहो या महात्म्यामुळे मी तर सांगतो, मला कुठे कुठे आनंद भेटला असेल ते सांगता येत नाही. भरत मला याच्यापूर्वी सांगितलं, अहो आम्ही <laughs> इथे गेलो होतो स्नान करण्याकरता कुंभामध्ये, पण तो कुंभ सामान्य नव्हता, 144 वर्षांनी कुंभ आला होता आणि त्या तिशीचा आमचा पर्व होता.
तुम्ही भारी दोन्ही कडे सर्वोनी कडे
आणि महाराजांनी आम्हाला
कंठे धरिला कृष्ण मनी अवघा प्रकाश.
प्रकाश काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम
वापुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका
वाला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी निर्वाणी.
काला वाटू एकमेका वैष्णविका संभ्रम.
ज्ञानदेव तुकाराम.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय. हा बोलिले तुझे देवा पुढे उत्तरे.
क्षमा अपराध महाराज तुम्ही नाही विचारिता अधिकार
नाही राजमापराध आरती लावा.
महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पडते करा.
राक्षमापराध महाराज
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव
हरी ज्ञानेश्वर.
आता उठावे से मना येत नाही नारायण.
कुवारी गवले ते सापडले केले.
आता उठावे से मना येत नाही नारायण.
तुका म्हणे भोग केला निवारे नारा.
उठावे से मना येत नाही नारायण.
आजी करोनी आरती चक्रपाणी ओवाळती.
आजे गुरुला नवस धन्य काळ हा दिवस.
पाओ सकळा पुण्यवंत तुम्ही बा.
आजे गुरुला नवस धन्य काळ हा दिवस.
तुका पाणी उभास तो कलवळ.
आजे गुरुला नवस धन्य काळ हा दिवस. धन्य धन्य ते लोचना नित्य बाळा मुराने नवरा वाळीती परमान. धन्य धन्य ते लोचना नित्य
नामा म्हणे केशवा ते तुझे हरी लोचन
धन्य धन्य ते लोचना नित्य प्रती लोचन.
युगे 28 विटवरी उभा वामांगे रूपाय दिव्य शोभा.
पुंडलिकाच्या भेटी चरणी वाहिली भाव करिया.
ब्रह्मालिका
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे तुझ्या काठी तुळशी माळ गळा कडवली काठी.
काशी पीतांबर
देव सुरनर नित्य दाविते गरुड हनुमंत जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे तुझा जय देव जय देव.
आषाढी कार्तिके भक्त जन येते,
चंद्रभागेमध्ये स्नान करती, दर्शने नामाचे होय मुक्ती, विश्वास नामदेव भावे भावे. जय देव जय देव जय पांडुरंगा राईच्या वल्लभ भावे तुझा जय देव.
रखुमाई वल्लभ आरती ज्ञानराजा
महाकैवल्य तेजा सेवती सत्संत मनोवेदना
माझा आरती ज्ञानराजा.
आलोके ज्ञान ज्योती कोटी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवती सत्संत मनोवेदना माझा आरती ज्ञानराजा. प्रगट गुण बोले विश्व ब्रह्मांड केले पायी टकती ठेले महाकैवल्य तेजा सेवती सत्संत मनोवेदना माझा आरती तुकाराम सद्गुरु रामा
रामा जनार्दनी आरती ज्ञानराजा. आरती ज्ञानराजा. सच्चिदानंद पाय दाखविया आरती तुकाराम.
या कवी सागरात पाषाण झाले दर्शन गोवा भंगरक्षे आरती तुकाराम.
आरती
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद पाय दाखवली आम्हा आरती तुकाराम.
पिता तुलनेसी ब्रह्मरूपासी आले म्हणून रामे
चरणी मस्तक ठेवले स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद पाय दाखवले आम्हा
आरती ब्रह्मा विष्णू शिव रूपासी आले ज्ञान प्रगटले भगिनी मुक्ताबाई ब्रह्म चिंतले अवतार
सोपान धरोनी जगुद्धरिले. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई आदी माते जननी वंदन पायी. जय देवी.
तापी तटकवासी श्री चांगदेव ज्ञानबोधी त्यासी योगाची पूर्वी माया मिथ्या दाविली
दिले वैभव सोनी सर्व जय देवी जय देवी जय मुक्ताबाई आदी माते जननी वंदन पायी. जय देवी.
कडाडली वीर निरंजनी पाही भानुदेवी वीर अदृश्य होई जलधारा स्वरूपे वाहे तवठाई तेच्या स्थान झाली मुक्ताबाई.
जय देवी जय देवी जय मुक्ताबाई आदी माते जननी वंदन पायी. जय देवी.
शुभ वैशाख मास वैद्य
दशमीशी गुप्तावती माते पुण्यभूमीशी नाथ दिगेशी नील
प्रेमळ वैष्णव शेषाद्री जय देवी जय देवी जय मुक्ताबाई
आदी माते जननी वंदन पायी. जय देवी.
आदी माते जननी वंदन
पायी. जय देव जय खाली लोटांगण
देव. वंदे चरण डोळ्याने पाही
प्रेमी आलिंगन आनंद भोजन भावे वाणे म्हणे
मागणी ते
देशे जरी बाहे पांडुरंगा
त्या संतास निर्वी हेची मजते
आणि तुझे काही न मागू देवा
का म्हणे आता उदार
मद ठेवी बाई संताचिया
या संतास निर्वी हेची मजते.
आणि तुझे काही
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, आदिशक्ती मुक्ता सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु जगन्नाथ, सियावर रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान, उमापती महादेव, निष्कलंकी नारायण भगवान, लक्ष्मी नारायण देव की.